किंवा भाकर किंवा चपाती बरोबर खाऊ शकतो अशी, कारण घरामध्ये ज्या आपल्या मम्मीच्या हातच्या ज्या रेसिपी आहेत त्या युनिक युनिक असतात आणि थंडीच्या ह्याच्यामध्ये तर होणारच नाहीये.
हो.
आणि अशी सुंदर चटणी तुम्ही बघू शकता, दहा मिनिटातच मम्मीने तयार केली आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण आज पहिल्यांदा माझ्या यूट्यूब चॅनलवर मम्मी येणार आहे काही तिची अशी रेसिपी घेऊन. तर थोड्याच वेळात मी तुम्हाला दाखवतो की काय रेसिपी असणार. संध्याकाळचे आठ वाजले, तर आता स्वयंपाकाचा टाईम आहे. तर मम्मीने आज पहिलं ठरवलं आहे कारळाची चटणी करायचं. तर कारळाची चटणी आमच्या घरात कशा प्रकारे होते ती मी आज दाखवणार आहे. इन अँड शॉर्ट आपला हा रेसिपीचा ब्लॉग असणार आहे. तर कारळाची चटणी आपण पहिलं सगळं साहित्य बघून घेऊया मम्मीच्या हाते, आणि त्याच्यानंतर मग पुढे मम्मी काय कालवण वगैरे करते, म्हणजे इन शॉर्ट आपला रेसिपीचाच ब्लॉग होईल. तर आपण तो ब्लॉग कंटिन्यू करूया. तर चला मम्मीशी बोलूया.
अशी नाही बोलली.
हां, तर मम्मी हाय करी, ते मम्मी आहे.
हाय.
तर मम्मीने आता कारळाचे काय मम्मी दाणे आहेत नाही काय बोलतात त्याला,
नाही, याला कारळे म्हणतात.
कारळ ना. तर ठीक आहे, आपण कारळाची चटणी करणार आहोत. तर मम्मीने ते कारळ घेतलं आहे.
आणि लसूण घेणार आहोत.
ठीक आहे, आता लसूण किती म्हणजे किती पाकळ्या?
लसूण लसूण म्हणजे घ्यायच्या दहा बारा पाकळ्या, छोटा असेल तर.
हां हां, ओके.
अजून त्याच्यामध्ये थोडंसं सुकं खोबरं घ्यायचं,
सुकं खोबरं,
सुकं खोबरं घ्यायचं थोडंसं, आणि हिरव्या मिर हिरव्या मिरच्या घ्यायच्या,
हां अच्छा, इथे सुकं खोबरं. ओके, आता सुकं खोबरं इथं घेतलंय मम्मीने. आणि अजून एक रेसिपी म्हणजे वांग्याचं कालवण आहे आज, कारळाची चटणी. हा एक घरगुती आपला जो रेसिपी असते तेच आज दाखवायचा प्रयत्न करतोय. तर इथे मिरच्या घेतल्यात मम्मीने. काय काय रेसिपी म्हणजे हे सुकं खोबरं, कारळ, लसूण, सध्या मिरची.
कारळ आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात.
ओके, हिरव्या मिरच्या. ठीक ठीक आहे.
आणि यात मीठ घेणार आहे.
आता मीठ ना. कारळाची चटणी करण्यासाठी कारळ हे भाजून घेत आहे. तर सर्वात आधी काय टाकला? अच्छा, एकत्र टाकलं का सगळं? बर,
कारळे, हिरव्या मिरच्या, लसूण,
अच्छा. इथे तुम्ही बघू शकता एकत्रच मम्मीने सगळं हे टाकलंय, लसूण, हिरव्या मिरच्या आणि कारळ आणि सुकं खोबरं इथे.
सुकं खोबरं असं थोडंसं घेतलेलं आहे, त्याचे असे काप करून घेणार आहे छोटे छोटे,
ठीक. आणि मग हे काय करायचं, मिक्सरमध्ये वाटायचं.
आणि हे मिक्सरमध्ये वाटायचं
ओके,
आणि थोडंसं तेल टाकून तव्यावर भाजायचं.
मग ती सुकी होणार ना?
सुकीच असते ना ही चटणी.
अच्छा, की तू म्हणजे याच्यामध्ये काय काय म्हणजे कसं हे करणार आहे, वाटणार कसं आहे, वाटायचं कसं?
हे आता मिक्सरमध्ये न पाणी घालताच वाटणार आहे.
अच्छा, म्हणजे पाणी नाही घालत आपण याच्यामध्ये.
नाही सुक्क.
ओके, तरी हे किती मिनिटं आपण असं वाफवतो किंवा असं शिजवतो?
याचा असा तडतड आवाज आला ना तर मग समजायचं भाजलं म्हणून.
हम्म, ओके.
म्हणजे एक दहा मिनिटं,
नाही, दोन तीन मिनिटं.
दोन तीन मिनिटं. अच्छा, आवाज येतोय आता, तडतड आवाज येतोय.
हो, आता तडतड आवाज आलाय, नाहीतर ते बारीक असतात ना, जळून जातात.
ओके.
आता हे काढून घ्यायचं खोबऱ्यामध्ये.
अच्छा
खोबऱ्याचे बारीक काप केलेले
अच्छा, खोबऱ्याला नाही भाजायचं ना?
नाही.
ठीक आहे. आता मम्मीने ते कारळ, लसूण आणि मिरची भाजून घेतली.
आता मिक्सरचं भांडं घेणार आहे. हम्म.
आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ते टाकणार आणि वाटणार, बरोबर ना?
हम्म.
ओके. आताच मीठ टाकायचं?
हो, वाटताना
किती, एक चमचा?
चवीनुसार टाकायचं मीठ.
ओके.
आता मिक्सर लावायचं.
अचानकच आमचा बेत ठरला की म्हटलं एक घरगुती आपण रेसिपी दाखवू शकतो आणि म्हटलं ठीक आहे, हा पण एक ब्लॉग आपण करू शकतो, कारण घरामध्ये ज्या आपल्या मम्मीच्या हातच्या ज्या रेसिपी आहेत त्या युनिक युनिक असतात. मग ते एक आपण कॅप्चर करायचं ठरवलं. म्हटलं चला मम्मीला आपण तयार करूया. जरा ती मम्मी कॅमेरासमोर जरा कॉन्शियस होतीये, पण ठीक आहे, तरी पण तिचा चांगला प्रयत्न आहे. पहिल्याच शूटमध्ये ती नॉर्मल बिहेव करते. तर आता बघूया, आता मिक्सर लावला इथे. अच्छा, मिक्सर लावलाय. लगेच भाजून घ्यायचं, म्हणजे थोडंच भाजून घ्यायचं. अच्छा, म्हणजे थोडंसंच, दोन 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 फेरे करायचे.
असं बारीक वाटून घ्यायचं. खोबरं बारीक झालं पाहिजे, लसूण बारीक झालं पाहिजे.
अच्छा, हे थोडं आहे.
असं लसूण खोबरं बारीक झालं पाहिजे, कारळे पण बारीक झाले पाहिजे.
अच्छा, झालेत म्हणजे थोडे, थोडंसं बाकी आहे.
परत एक गरका.
आता बघूया. हम्म, झालंय माझ्या मते, थोडंसं
आता बारीक झाले.
झालंय ना? दाखव आता कसं बारीक झालंय.
आता मी तव्यामध्ये तेल टाकणार आहे.
अच्छा, थोडंसं तेल टाकायचं ना.
थोडंच तेल टाकायचं,
आता तवा परत लावलाय तापायला आणि एक चमचा ना,
छोटे दोन चमचे तेल टाकणार.
अच्छा, छोटे दोन चमचे तेल आणि चटणी त्याच्यामध्ये डायरेक्ट टाकायची मग.
हो,
तर इन शॉर्ट आता आपला हा पहिला रेसिपीचा व्लॉग शूट होतोय. बघूया किती जणांना आवडतोय, कारण हा पण एक्सपेरिमेंट आपण आपल्या चॅनलवर करतोय, रेसिपीजचे व्लॉग्स वगैरे. आता इथे मम्मी ते कारळाची चटणी काढून घेतेय. जास्त घट्ट झाली काय? पाणी नाही टाकू शकत आपण त्यात?
नाही, पाणी नाही टाकायचं, सुकी चटणी भाकरी बरोबर चपाती बरोबर खाऊ शकतो.
सुकी चटणी. अच्छा अच्छा, आता मम्मीने ती चटणी टाकली आहे.
आता तेलात चटणी टाकायची आणि गॅस बारीक करायचा.
अच्छा, अशी चटणी कारळाची तुम्ही बघू शकता तेलात टाकलेली आहे मम्मीने.
अशी गवळी गवळी भाजून घ्यायची.
आणि किती पाच मिनिटं?
हा, दोन दोन तीन मिनिटं, जास्त नाही तर ते करपून जाईल ना.
अच्छा, तर ही अशी कारळाची चटणी तेलात, पण ते आता मोकळे होणार ना कारळ थोडं थोडं, का गाठ्या गाठ्या होणार अशा?
नाही असं नाही नाही वाटाणे नाही, असं भाकरी संग खायला किंवा चपाती संग वरण भात आणि चटणी.
हा हा, आपण भाकरी भाजी किंवा भाकर किंवा चपाती बरोबर खाऊ शकतो अशी.
हो, अशी भाजी सुकी चटणी प्रवासामध्ये पण नेऊ शकतोय.
बरोबर बरोबर, म्हणजे अशी तोंडी लावायला आपण खाऊ शकतो ही चटणी, कारळाची चटणी.
ही खराब नाही होत एक दोन महिने तरी, महिनाभर चालते ही चटणी.
अच्छा, महिनाभर चालते डब्यामध्ये ठेवून.
डब्यात ठेवून द्यायची, फ्रीजमध्ये पण ठेवायची काही गरज नाही, बाहेर कशी ती चांगली राहते,
आणि आता थंडीचे दिवस आहे तर काय खराब जास्त होणार नाही.
खराब काय होणार नाही. ही चटणी झालेली आहे आता.
ओके
आता मी गॅस बंद करत आहे.
ओके, तर अवघ्या पाच दहा मिनिटांमध्ये मला असं वाटतंय कारळाची चटणी ही बनवून रेडी झाली. आणि एकदम शॉर्ट अँड सिम्पल मम्मीने पद्धत सांगितली आणि भाजून घेतलं सर्वात आधी कारळ, त्याच्यानंतर लसूण मिरची एकत्र भाजून त्याच्यामध्ये मिक्सरला लावून वाटून आणि तेलामध्ये थोडंसं दोन चमचे तेलामध्ये मम्मीने ती चटणी भाजून घेतली आणि ऑलमोस्ट तयार झाली. तर आता बघूया चटणी तुम्हाला दाखवतो मी. किती पाच दहा मिनिटात झाले ना?
पाच मिनिट.
पाच मिनिटात आपली ही कारळाची चटणी तयार झाली. तर मला आता ही आपण भाजी चपाती कशाबरोबर खाऊ शकतो? भाकर, चपाती,
चपाती संग खाऊ शकते, भाकरी संग पण खाऊ शकते, डाळ भात तोंडी लावायला.
डाळ भात असेल, म्हणजे तोंड तोंडी लावायला आपण यूज करू शकतो.
हा, असं प्रवासाला पण ही चटणी चांगली असते, खराब नाही होत.
बरोबर, म्हणजे आपण अशी प्रवा खराब नाही होत आणि थंडीच्या ह्याच्यामध्ये तर होणारच नाहीये. आणि अशी सुंदर चटणी तुम्ही बघू शकता दहा मिनिटातच मम्मीने तयार केली अवघे. हा एक शॉर्ट अँड सिम्पल व्हिडिओ होता एक कारळाच्या चटणीचा, कारण आम्ही एक असा एक्सपेरिमेंट केला, म्हटलं घरातल्या घरात एक रेसिपीचा ब्लॉग शूट करूया. तर कारळाची चटणी ठरली अवघ्यात आणि एकदम दहा मिनिटात मम्मीने पटकन कारळ भाजून घेतले, लसूण भाजून घेतलं, नंतर पहिलं काय घेतलं कारळ, लसूण, मिरची आणि थोडंसं मीठ टाकलं ना,
का हिरवी मिरची म्हटलं कुणाला हिरव्या मिरच्या आवडतात तर हिरव्या टाकायच्या, नाहीतर लाल पण टाकू शकतो.
हिरव्या मिरच्या टाकू शकतो, लाल पण टाकू शकतात. तर आपल्या चवीनुसार मीठ वगैरे ऍड करून थोडंसं तेलामध्ये टाकून ही झटपट आपली कारळाची चटणी तयार झाली आहे.
तयार झाली.
तर हा शॉर्ट अँड सिम्पल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि कारळाची चटणी कारळाची चटणी तुम्हाला कशी वाटली ही नक्की तुम्ही कमेंटमध्ये मला लिहून सांगा. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.